नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत डाळ बट्टी. आमच्या गावाकडे म्हणजे आमच्या माहेरी डाळबट्टी ही श्रावण सोमवारचे उपवास सोडायला किंवा उपवास सोडायला बनवली जाते. तर आज आपण त्याची रेसिपी बघणार आहोत. डाळ घेतली आहे आपण तुरीची, थोडी त्यात मुगाची डाळ टाकली आहे, स्वच्छ धुवून घेतली आहे, मीठ आणि थोडं तेल टाकून शिजायला टाकणार आहोत आपण तिला. गव्हाचं पीठ घेतले मी तीन वाटी आणि रवा घेतला आहे मी एक वाटी. त्याच्यानंतर मीठ टाकलं आहे, ओवा टाकल्या आहेत आणि तूप टाकलं आहे गरम करून. हे आपण आता मस्त एकत्र करून घेणार आहोत आणि थोडं थोडं पाणी टाकून भिजून घेणार आहोत पीठ. जास्त घट्ट किंवा जास्त पातळ ठेवायचं नाही, मीडियम ठेवायचे. अशा प्रकारे पीठ मी भिजवून ठेवलं होतं. त्याच्यानंतर आपण तेल थोडंसं टाकून परत एकदा मळून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर अशा प्रकारे आपल्याला पूड करून घ्यायचे आहेत आतमध्ये तेल लावून आणि हे आतल्या साईडने असे वळायचे आहे. तुम्ही पाहिजे तर हे चपाती लाटून पण तुम्ही पूड करू शकता. चपाती लाटायची आहे आणि आत तेल लावून फोल्ड करायची आहे ती आणि त्याच्यानंतर आपल्याला असा आकार द्यायचा आहे. ऑलमोस्ट सगळ्या आपल्या बट्ट्या रेडी झालेल्या आहे. तर आपलं स्टीमर रेडी झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण हे सर्व बट्ट्या ठेवणार आहोत आणि वाफ काढून घेणार आहोत. त्याच्यानंतर आपण फोडणी देण्यासाठी डाळीला जिरं घेतलं आहे, मोहरी घेतली आहे, हिंग घेतला आहे, कढीपत्ता टाकला आहे, हिरवी मिरची घेतली आहे, लसूण घेतला आहे. त्याच्यानंतर आपण बारीक चिरलेला कांदा याच्यात टाकणार आहोत आणि त्याच्यानंतर आपण बारीक चिरलेला टमाटर टाकून घेणार आहोत. हे सर्व एकत्र झाल्यानंतर सर्व मस्तपैकी एकत्र झालं आणि मऊसर झाल्यानंतर त्याच्यामध्ये धने पावडर आणि थोडंसं लाल तिखट टाकायचं आहे आपल्याला. आणि मग त्याच्यामध्ये जी डाळ होती आपण घोटलेली ती याच्यात टाकून घेणार आहोत. ह्याच्यामध्ये पाहिजे तर थोडा गूळ टाकू शकतात किंवा कोक कोकमचा आगळ पण टाकू शकतात तुम्ही, थोडं चटपटीत लागण्यासाठी. पण मी असेच ठेवली आहे डाळ आणि त्याच्यावरतून कोथिंबीर टाकून आपली डाळ रेडी झालेली आहे. इथे बट्ट्या पण आपल्या शिजवून झाल्या आहेत, थोड्याशा वाफ काढून घेतल्या होत्या आपण. त्याच्यानंतर आपण ते अशा प्रकारे चार भाग केले आहेत त्याचे. अशा प्रकारे बट्ट्या करून घ्यायच्या आहेत आपल्याला आणि मग ते आपण गरम तेलामध्ये तळून घेणार आहोत. अशा प्रकारे तळून झाल्या आहेत आपल्या बट्ट्या. कशी वाटली तुम्हाला रेसिपी मला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.